10:30 11 वाजले तसे. तर Sonal इथे बसली आहे.
हेच मागं.
तर नाश्ता पाणी करतो आणि मग भेटतो. आता मम्मीने उपमा बनवला आहे, तो खाऊन घेतो. आज तर संडे आहे, आज I think chicken आहे आणि आज मस्त चिकन आणि भात आहे. तर चिकन आणि भात जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. खाऊन घ्यायचं तर चिकन भात. तर चला होतो एवढं.
कांदा नको.
आणि बघा इथे Sonal आहे. आणि आज तर काय जास्त शूट नाही केलं. आल्यानंतर आम्ही नॉर्मल जेवण चिकन वगैरे मम्मीने केलं होतं तेवढंच होतं आणि बाकी काय खास नव्हतं. गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही इथून निघतोय. आता जस्ट पॅकिंग वगैरे झालेली आहे आमची आणि आता आम्ही निघतोय. बघा पॅकिंग झालेली आहे इथे सगळी आणि आता एक 5-10 मिनटात आम्ही निघणार डायरेक्ट घरी जायला.
ठीक आहे,
तर पॅकिंग वगैरे झालेली आहे. सकाळी 7 वाजताच उठलो होतो आम्ही. तर पॅकिंग झालेली आहे, तर निघायचं तयारी आहे. तर चला निघूया आणि मग तुम्हाला ट्रेनमध्ये भेटू डायरेक्ट. गाईस घरी आलेलो आहे. एक 11:30 9:45, 10:30 10:45 वाजता आलो आम्ही. आणि जरा फ्रेश बीश झालं तर नाश्ता पाणी करूया. 10:30 11 वाजले तसे. तर Sonal इथे बसली आहे.
हेच मागं.
तर नाश्ता पाणी करतो आणि मग भेटतो. आता मम्मीने उपमा बनवला आहे, तो खाऊन घेतो. आज तर संडे आहे, आज I think chicken असू शकतं. तर बघूया काय होतं ते. भूक लागली, खाऊन घेतो.
खाऊ.
तर चला खाऊन घेतो मग भेटतो तुम्हाला. गाईस जेवायला बसतोय. हे बघा आज मम्मीने एकदम मस्त चिकन केलं आहे. या चिकन जेवायला. तर आज चिकन इथे Sonal बसली आहे आणि आज मस्त चिकन आणि भात आहे. तर चिकन आणि भात जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. खाऊन घ्यायचं तर चिकन भात. तर चला
कांदा नको तुला काकडी.
जेवण घेऊया.
काकडी नको.
मॅडम पण चिकन खायला लागल्यात हळूहळू. चला लेग पीस खातो. तर गाईज जेवायला बसतोय. मगासून मी काय जास्त शूट नाही केलं आहे, आज तर काय नव्हतं एवढं. आणि बघा इथे Sonal आहे. आणि आज तर काय जास्त शूट नाही केलं. आल्यानंतर आम्ही नॉर्मल जेवण चिकन वगैरे मम्मीने केलं होतं तेवढंच होतं आणि बाकी काय खास नव्हतं. तर भेटूया रात्री थोड्या वेळानंतर. रात्र तर झालीच आहे, थोड्या वेळानंतर जेवण घेतो मग भेटतो तुम्हाला. चला
संपलं.
तर गाईज आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो आहे. आता तर झोपायची तयारी, उद्या ऑफिसला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो मी, उद्या भेटूया. आणि हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज काही खास नाही एवढं होतं, आज नॉर्मल डे गेला, संडे एकदम आराममध्ये गेला, कारण की काल 2 दिवस फिरण्यामध्ये गेले होते टाईम, त्यामुळे. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो, उद्या भेटूया. तर चला बाय.